Preview, preview, preview. Maharashtra शासनाच्या कामगार मंत्रालयाकडून बांधकाम कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना लाभ देण्यासाठी अत्यंत महत्वाकांक्षी योजना राबवल्या जात आहेत. मात्र गेल्या चार पाच वर्षात सांगली जिल्ह्यात काही अधिकाऱ्यांनी एजंटना हाताशी धरून बोगस कामगारांची नोंद करत लाखो रुपयांचा घोटाळा केला आहे. तत्कालीन कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी देखील या गैरप्रकाराबाबत वेळोवेळी या विभागाच्या अधिकाऱ्यांना खडसावले होते. मात्र बोगस लाभार्थ्यांच्या नोंदी करून बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या घरकुले, शैक्षणिक, आरोग्यविषयक योजना, विवाहविषयक योजना, संसार उपयोगी साहित्याचे किट अशा माध्यमातून शासनाची लूट सुरूच होती. काँग्रेसचे युवा नेते गजानन सुतार यांनी देखील या घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी केली होती. आता मात्र सामाजिक न्याय मंत्री असलेल्या संजय शिरसाट यांनीच सांगलीतील बांधकाम कामगार साहित्य वाटपातील घोटाळ्याचा थेट पर्दाफाश केलाय. बोगस कामगार म्हणून लाभ देण्यासाठी सांगलीतून थेट मंत्री महोदयांच्या पीएला एका एजंटने फोन केल्याचा गौप्यस्फोट मंत्री शिरसाट यांनी केलाय.
बांधकाम कामगारांना जे काही आता साहित्य पुरवतो त्यांच्या घरात घरोपयोगी वस्तू जवळपास वीस पंचवीस हजार रुपये त्याची किंमत असते. मी पाहिलंय माझ्या जिल्ह्यामध्ये काही दलाल आणि अधिकारी संगनमताने ठरवून लाखो करोडो रुपयाचे साहित्य हे बोगस पद्धतीने वाटतात. हजार पासून ते चार हजारापर्यंत त्यांचा रेट आहे आणि ते मी पाहिलं सुद्धा आहे, वस्तुस्थिती अनुभवलेली आहे. म्हणून त्याची मी माझ्या लेवलवर कलेक्टरला आदेश दिलेले आहेत की त्याची एक सदस्य समितीने त्याची चौकशी केली पाहिजे. परंतु एक निश्चित सांगतो की हा जो प्रकार आहे हा माझ्या जिल्ह्यापुरता नाहीये, हा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये घडतोय आणि तेथून म्हणजे सरकारची चांगली जरी भूमिका असते त्याचा गैरपद्धतीने त्याचा यूज केला जातोय आणि त्याच्यामुळं सरकारचं करोडो नाही अब्जो रुपयाचं नुकसान होतं. उदाहरणार्थ म्हणून सांगतो की माझा पीए त्याला सांगलीहून फोन आला आणि त्याला सांगितलं की तुझे तुमचं भांडे वगैरे जे असतात ते साहित्य तुम्ही घेऊन जा, म्हणजे ज्याचा काही संबंध नाही, म्हणजे ती यादीच मुळात बोगस आहे, हे माझं ठाम मत आहे. कुठेही लिंक झालेली नाही, कुठेही त्यांचे मोबाईल नंबर सापडत नाही, कुठेही त्यांचा ऍड्रेस सापडत नाही. ती यादीनुसार जर चौकशी केली तर ते सगळे बोगस तुम्हाला लाभार्थी दिसतील. म्हणून मी मुख्यमंत्र्याकडे या संदर्भामध्ये एस आय टीची चौकशीची मागणी करणार आहे. मला वाटतं मुख्यमंत्री साहेब सुद्धा त्याच्यामध्ये पॉझिटिव्हली माझ्या मागणीला पाठिंबा देतील आणि यासाठीची नेमणूक करतील. येत्या मंगळवारी मी मुख्यमंत्र्यांना या संदर्भात भेटणार आहे.
या धक्कादायक प्रकारानंतर आता युवा नेते गजानन सुतार यांनी देखील आक्रमक भूमिका घेतली आहे.
राज्याच्या कामगार विभागामध्ये वेळोवेळी बोगस प्रकार दिस होताना दिसत आहे. याचं की सांगली जिल्ह्यामध्ये आणि पुरा महाराष्ट्रामध्येच बांधकाम कामगार व इतर कामगारांच्या साहित्य वाटपामध्ये बोगस कामगारांच्या नोंदी आणि साहित्य वाटप हे मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे. आम्ही वेळोवेळी म्हणजे मागच्या वर्षी दो तीन नऊ दोन हजार चोवीस ला राज्याच्या बांधकाम कामगार विभागाचे सचिव आदरणीय विनिता सिंगल मॅडम यांना सुद्धा ही मागणी आम्ही केलेली होती की याची चौकशी करा, जे जे दोषी असतील त्यांना ह्यातून निलंबित करा, बोगस कामगार यातले वगळा. आणि त्यानंतर दहा नऊ दोन हजार चोवीस ला राज्याचे तत्कालीन विरोधी पक्षनेते सन्माननीय विजय वडेट्टीवार साहेब देखील यांना देखील आम्ही पत्र दिलेलं होतं की याची तुम्ही विधानभवनामध्ये मागणी करून ह्याची चौकशी लावा. आता कालच्या कालच या महाराष्ट्रातील जबाबदार मंत्र्याचं विधान आलं, स्टेटमेंट आलं सन्माननीय संजय शिरसाट साहेबांचं. त्या संजय शिरसाट साहेब म्हणतात की माझ्या पीएला सांगली जिल्ह्यातून एजंटाचा फोन येतोय की तुला साहित्य पाहिजे का. ही गंभीर बाब आहे. म्हणजे राज्याचा मंत्री आणि मंत्रिमंडळ ह्याला अन्नभिन्न आहे, यांना काय माहित नाही काय चालली ती. माग सुद्धा इतक्या बोगस नोंदी राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये आहेत. एखाद्या मंत्र्याच्या पीएला जर आपल्या सांगली जिल्ह्यातून जर ह्या बोगस बोगस साहित्य वाटपात तुम्हाला काय पाहिजे का म्हणून जर विचारणा होत असेल तर मला वाटते ह्या राज्याच्या मंत्र्यांनीच कबूल केले आता संजय शिरसाट साहेबांनी की हा घोटाळा झालाय. त्यांनी मागणी केली की एसआयटी चौकशी करा, तर मला वाटतं यांनी एसआयटी चौकशी लावली पाहिजे. एसआयटी चौकशी लावणं गरजेचं आहे, कारण नुसतं म्हणून उपयोग नाही. स्वतः सरकारमधल्या मंत्र्यांनाच आता कबुली दिलेली आहे की तुम्ही ही एसआयटी चौकशी लावा. ह्याचा अर्थ हा पुरा राज्यापासून सांगली जिल्ह्यापर्यंत प्रत्येक जिल्ह्यामध्ये घोटाळा आहे आणि ह्याची जर तुम्ही जर चौकशी नाही केली.